Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. आम्ही जत येथे नव्याने सुरू करीत असलेल्या अम्बज्ञ को-ऑप क्रेडिट सोसायटी मर्यादित जत जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या क्रेडिट सोसायटीचे शुभारंभ सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंधरा मिनिटांनी होत आहे. यानिमित्त श्री सत्यनारायण महापूजा व श्री लक्ष्मीपूजा आयोजित केली आहे. यानिमित्त आपणा सर्वांचा परिचय व्हावा, सुसंवाद साधावा याकरिता आपणास आग्रहाचे निमंत्रण असून सभासद व हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवावी व ऑनलाईन बँकिंग व बँक आपल्या दारी या संकल्पनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे ठिकाण छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, गाळा नंबर एकशे तीन एकशे चार, मार्केट यार्ड, जत.